लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. शहादा तालुक्यातील बामखेडा येथील ग्रामविकास संस्था संचालित कला व विज्ञान महाविद्यालयात पी एम उषा योजनेअंतर्गत नवीन I C T व विज्ञान शाखा इमारत बांधकामाचे भूमिपूजन तसेच ग्रंथालय व सेमिनार हॉलचे नूतनीकरण कार्यक्रमाचा शुभारंभ मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते झाला. या प्रसंगी धुळे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष बबनराव चौधरी, सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संजय जाधव, पूज्य साने गुरुजी विद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष तथा सातपुडा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन दीपक पाटील, शहादा तालुका एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष तथा माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष वनश्री मोतीलाल पाटील, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जयपाल सिंह रावल, एन मुक्ता संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर नितीन बारी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, पंचायत समितीच्या सदस्या चंदनबाई पानपाटील, बामखेडा सरपंच मनोज चौधरी, तहसीलदार दीपक गिरासे, नायब तहसीलदार शैलेंद्र गवते, गटविकास अधिकारी विकास राठोड, ग्रामविकास संस्थेचे अध्यक्ष पी बी पटेल, उपाध्यक्ष डॉक्टर के एस चौधरी, सचिव अप्पासाहेब बी व्ही चौधरी, संचालक किरण चौधरी, माजी प्राचार्य डॉक्टर एस पी पाटील, शिरपूर येथील माजी प्राचार्य एस एन पटेल तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एच ए एम पाटील आदी उपस्थित होते. लोक पुढारी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट बघत रहा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा. संपादक सोहेल सलीम शेख.